Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे वांग्याचं झणझणीत भरीत. चंपाषष्ठीला नैवेद्यासाठी वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी किंवा रोडगा केला जातो, त्यानिमित्त आता हे भरीत करणार आहे. हे वांग्याचं भरीत करायला खूप सोपं आहे आणि खायलासुद्धा एकदम छान लागते. वांग्याचं भरीत करण्यासाठी मी इथे बारीक चिरून वांगे घेतले आहेत. कांद्याची पात, कांदा, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची पेस्ट, हळद, मीठ आणि धणे जिरे पावडर. गॅसवर कढई ठेवली होती, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलं होतं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वांगे घालायचे आहेत. वांगे घालून चांगलं दोन तीन मिनटं परतायचं आहे आणि वरती झाकण ठेवून एक पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. दोन तीन वेळेस हलवून उघडझाप करून चांगलं हलवून घ्यायचं आहे. वांगे चांगले मऊ झाले की ते काढून घ्यायचे आहेत. वाफवले वांगे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. गॅसवर कढई ठेवली होती, कढई चांगली गरम झाली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडे जिरे मोहरी टाकायचे आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. ते परतल्यानंतर आपल्याला त्याच्यात क बारीक चिरलेला कांदा आणि कांद्याची पात टाकायची आहे. हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. भरीत बनवण्यासाठी जास्त मसाले वगैरे लागत नाहीत, एकदम कमी साहित्यात तयार होते. खूप लहान साईजची होती त्याच्यामुळे मी इथे बारीक चिरून घेतले आहेत. वांगे चिरत असताना वांग्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे सर्व साहित्य चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये हळद, जिरे, धने पावडर आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालून चांगलं परतून घ्यायचं आहे आणि थोडे भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे परतल्यानंतर त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा चांगलं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे वाफवलेले वांगे घालायचं आहे. वांगे घातल्यावर दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि चमच्यानं चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आणि वांगं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. हे सुद्धा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर चांगली एक वाफ काढून घ्यायची आहे. चार पाच मिनिट झालेले आहेत, छान वाफ येत आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये काढून सर्व करायचं आहे. भाकरीसोबत खाण्यासाठी वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. मग बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी यासोबतसुद्धा ते छान लागते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे वांग्याचं भरीत नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा, आनंदी रहा आणि नेहमी खातच रहा.